तथागत गौतम बुद्ध यांची दोन हजार पाचशे अडुसष्टवी जयंती जेलरोड राजवाडा येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. परिसरातील मोठ्या संख्येनं बौद्ध बांधव व नागरिक उपस्थित होते. युद्ध नको, बुद्ध हवा. भगवान गौतम बुद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं सिद्धार्थ सम्राट मित्रमंडळाच्या वतीनं बुद्ध भीम गीतांचा भव्य कार्यक्रम जेलरोड परिसरातील दशक राजवाडा येथे आयोजित करण्यात आला. भगवान गौतम बुद्ध यांनी शांततेचा संदेश दिलेला आहे. जगानं गौतम बुद्ध यांचा संदेश पाळला तर युद्ध होणार नाही, वादविवाद तसेच भांडणे होणार नाही. त्यामुळे सर्वांनी गौतम बुद्ध यांच्या शांततेच्या संदेशाचं पालन करायला हवं, असं आवाहन नाशिक लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी केलं. जेलरोड येथील सिद्धार्थ मित्रमंडळ व मनवा महिला मंडळातर्फे मंगळवारी बावीस मे रोजी जेलरोड दशक राजवाडा येथे सायंकाळी गौतम बुद्ध पौर्णिमा निमित्तानं युवा गीतकार चैतन लोखंडे यांच्या बुद्ध व भीम गीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून लोकसभा उमेदवार राजाभाऊ वाजे बोलत होते. रोहन गांगुर्डे आणि तेजस गांगुर्डे यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं. झी युवा गीतकार चैतन लोखंडे यांच्या गीतांनी संपूर्ण परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. कार्यक्रमाला स्थानिक नागरिकांसह विविध क्षेत्रातील व पक्षाचे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती माजी नगरसेवक प्रशांत दिवे, दिनकर आढाव, अशोक सातभाई, संजय भालेराव, जगदीश पवार, माजी नगरसेविका मंगल आढाव, रंजना बोराडे, जगदीश गोडसे, बाबूराव आढाव, पवन पवार, बाळा भालेराव, कुलदीप आढाव, रोशन आढाव, संतोष कांबळे, सागर भोजने, संतोष पिल्ले, भारत निकम, राजाभाऊ वानखडे, समीर शेख, रामबाबा पठाडे, हरीश भडांगे, अमोल पगारे, राहुल बेरड, धनंजय लोखंडे, आकाश भालेराव आदींची उपस्थिती होती. तसेच कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सिद्धार्थ सम्राट मित्र मंडळाचे पदाधिकारी व मनवा महिला मंडळ दसगाव राजवाडा यांचे विशेष सहकार्य लाभले.
यांच्या वतीने तथागत गौतम बुद्ध तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंती उत्सवानिमित्त होणाऱ्या या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व मान्यवर, माता भगिनी, बंधूंनो, तथागत गौतम बुद्धांची जयंती किंवा आपण ज्याला बुद्ध पौर्णिमा म्हणतो त्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित आहोत. मी माझ्या वतीने तथागतांना त्यांनी आपल्या सर्वांना दाखवलेल्या मार्गासंदर्भात मी अभिवादन करतो आणि त्यांनी जी शिकवण सर्वांना दिली, या जगाला दिली, त्या शिकवणीनुसार जर आपण चाललो तर या जगात कधीच युद्ध किंवा भांडण किंवा वाद होणार नाही. म्हणून मी आपल्याला एक विनंती करतो की तथागतांच्या मार्गाने आपण सर्वांनी चालावं. हीच मला वाटतं या दिवसाची आपली आपला हा संदेश मी आपल्याला देतो आणि तथागतांच्या चरणी मी म्हणून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व आमचे मोठे बंधू सदैव आमच्या पाठीशी खंबीरपणे असे उभे असणारे आमचे मार्गदर्शक, मंडळाचे मार्गदर्शक प्रशांत भाऊ दिवे यांच्या मार्गदर्शना मार्ग मार्गदर्शनामध्ये हा कार्यक्रम उत्साहात व आनंदात साजरा झाला व सर्व सिद्धार्थ सम्राट मित्र मंडळ दशकगाव राजवाडा सर्व मित्र परिवाराने आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले. असेच भीम. आज आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव व तथागत गौतम बुद्ध जयंतीनिमित्त आज भव्य भीमगीतांचा कार्यक्रम साजरा करत आहोत.
राजकीय क्षेत्रात
व राजकीय सर्व राजकीय पक्षातले, विविध क्षेत्रातले, शैक्षणिक, सांस्कृतिक सर्व लोक उपस्थित राहिले व सर्वांनी आम्हाला आशीर्वाद दिले. असाच असाच आशीर्वाद आमच्या सोबत द्यावा व विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर जयंती उत्सव समिती हे सर्वजण उपस्थित होते, सर्व नगरसेवक सर्वजण उपस्थित होते, याबद्दल धन्यवाद.
अपना गुलामी, अपना गुलामी, अपना सलामी, अपना गुलामी, अपना सलामी, अपना गुलामी, अपना सलामी. त्यावेळी त्या काळी काय परिस्थिती होती? अपना गुलामी. त्यावेळी त्या काळी आपण ऐकू शकत नव्हतो, बोलू शकत नव्हतो. आज आपण एवढे मोठे कार्यक्रम करतो.